या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur.
वो लोग को जवाब हम करारा जवाब देने को तैयार है।
त्यांनी हैदराबादमध्ये करार जबाब दिले नाही.
इम्तियाज जलील साहब, फारूक भाई सब मिलके अक्कलकोट आने वाले।
इम्तियाज जलीलला आणा किंवा ओवैसीला आणा.
खूप सारे चार आमदार फक्त भोगत फिरायला सगळे ते.
चार आमदार हे कुत्रे नसून हे शेर आहेत.
वो आमदार का नाम लेना भी अल्लाह ताला को नाम बोला है.
मुस्लिमला वोटर म्हणून त्यांचा वापर करत आहे. त्या व्यक्तीला काय आणतो? त्या व्यक्तीचं इथं काय चालणार नाही. हम किसी को छेड़ेंगे नहीं, छेड़े तो हम किसी को छोड़ेंगे नहीं. अक्कलकोटमध्ये जे धर्मसभा झालं ते मी शौकत पठाणला विचारतो, त्यातलं गच म माहीत आहे का? पहिला अक्कलकोट बस स्टँड आहे, तिथं मुख्य रस्ता असताना त्याच्या मागं काही जिहादी वृत्तीचे लोक पर्यायी रस्ता मागत आहे. पर्यायी रस्ता मागून पुण्यात जसं स्वारगेटमध्ये जे जसं घटना झालं, जे महिला आपल्या बहिणीवर जसं घटना घडलं तसं घटना आपले भक्त स्वामी भक्त तिथे येतात किंवा मागचं बाजू अंधार असतं आहे आणि मुख्य रस्ता असताना मी प्रश्न विचारतो, पर्याय रस्ता कशाला? पर्याय रस्ता तुम्ही एक दोन नंबर धंद्याचा अड्डा करायचा का, किंवा लव जिहादचा विषय करायचा आहे का, किंवा महिला असुरक्षितेचा विषय करायचा आहे का? आणि अजून चार आमदार तिथं आले, धर्मसभा घेतले. चार आमदार हे कुत्रे नसून हे शेर आहेत. शेर म्हणजे तुम्हाला कळालं ना, शियाच्या जबड्यात घालून हात आणि मोजूनही त्यांचं दात, असं हे आमचे एक शेर चार आमदार आहे. नितेश राणे साहेब असू दे, बाकीचे संग्राम जगताप असू दे आणि गोपीचंद पडळकर असू दे, जबाब मिलेगा. तुम्ही तुमच्या इम्तियाज जलीलला आणा किंवा ओवैसीला आणा, त्यांनी काय करार जबाब देतात? त्यांनी हैदराबादमध्ये करार जबाब दिले नाही राजा सिंगला. एकटा आमचा टायगर राजा सिंग त्यांना एकटा कापी आहे ओवैसीला, त्या व्यक्तीला काय आणतो?
त्या व्यक्तीचं इथं काय चालणार नाही. ते व्यक्ती MIM पक्ष जातीवादी पक्ष आहे. दोन जातीमध्ये भांडणं लावून तेढ निर्माण करण्याचं काम करते. त्यांनी मुस्लिमला वोटर म्हणून त्यांचा वापर करत आहे आणि मुस्लिम समाजाचा युवकांचा तो दिशाभूल करत आहे. कधी त्या MIM पक्षाला मी विचारतो, कधी त्यांनी विकास काम केलेत का? दाखवा कुठे विकास काम केलेत. त्यांनी विकास काम केले नसून जातीवादक दंगल घडवण्याचं काम त्यांनी केलं आहे. मी हे सांगू इच्छितो, भारतीय जनता पार्टी हे शिस्तबद्ध पक्ष आहे. त्यांनी सतत देव देश धर्म या विषयावर आणि विकास कामावर त्यांनी लक्ष केंद्रित करतात. आता लाडकी बहीण योजना जात बघून कधीच दिली नाही, सरसकट सर्व जाती धर्माच्या लोकांना लाडकी बहीण योजना दिली. लाडकी बहीण योजनामध्ये सगळ्यात फायदा मुस्लिम समाजच्या महिलांना झाला आहे. तिथं काय भारतीय जनता पार्टीचे विकास काम म्हणता येत नाही का? तुम्ही दाखवा MIMचं काय विकास काम केलं आहे. मी सांगू इच्छितो, हम किसी को छेड़ेंगे नहीं, छेड़े तो हम किसी को छोड़ेंगे नहीं.